भूमिपुत्रांनो संघटित होऊन संधीचा फायदा घ्या तरच विकास होईल शेकाप नेते अतुल म्हात्रे यांचे आवाहन शेतकरी कामगार पक्षाच्या गणपती देखावा रील स्पर्धा बक्षीस वितरणाला गर्दी पेण शेतकरी कामगार पक्षातर्फे पेण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी गणपती देखावा रील्सचे आयोजन करण्यात आले होते या स्पर्धेमध्ये एकूण तीनशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग घेतला होता या गणपती देखावा रील्समध्ये पालीच्या पेडली गावातील सुशांत पडवळ यांनी प्रथम क्रमांक पटकावला तर रोहाच्या शुभम खरीवाले याने द्वितीय तर वडखळच्या ऋषिकेश नरेश पाटील याने तृतीय क्रमांक पटकावला यावेळी उपस्थितांना संबोधताना येथील शिक्षित युवकांना नोकरी व्यवसायाची संधी मिळत नसल्याने युवक शिक्षण घेऊन ही बेरोजगार आहेत पण भूमिपुत्रांच्या विकासासाठी सर्वांनी संघटित होऊन संधीचा फायदा घेतल्यास विकास होईल असे आवाहन शेकाप नेते तथा खजिनदार अतुल म्हात्रे यांनी केले यावेळी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार व मास्टर ऑफ आर्किटेक्ट लंडन अतुल म्हात्रे आई नमिता म्हात्रे पी डी पाटील आई तुझा देऊळ फेम योगेश अग्रावकर ॲडव्होकेट रोशन पाटील बोर्जे माजी सरपंच महेंद्र ठाकूर माजी नगरसेवक राजेश पाटील शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते व स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते ह्या गणपती रीत कॉम्पिटिशन पाहिला मला नक्कीच हे म्हणायला आवडेल की मी बऱ्याचशा बहुतांशी रील पाहिल्या आणि आपल्या युवकांमधली आपल्या समाजामधली कला जी आहे ती कलाकारांमध्ये कशा पद्धतीने असते असं उत्तम उदाहरण होतं मला वाटतं आपल्या पिढीवर बहुतांशी लोकांनी रीत पाहिल्या असतील आपण सांगू शकतो की बाबा आज ज्या प्रकारची कला प्रत्येक घरामध्ये उपलब्ध आहे

आज या गणपती मध्ये ज्या प्रकारच्या दर्जाचे आपल्याला पार्टिसिपेंट मिळाले अतिशय कठीण होतं की याच्यासाठी आम्ही मला वाटतं याच्यावरती जो त्या कॉम्पिटिशनची पत्रिका त्याच्यावरती तीनच पक्षली होती नंतर ती पक्ष वाढवलेली दहा अकरा करण्यात आलेली आहे कारण फार वाढवलेली होतं दुसरा याच्यामध्ये विषय असा आहे की आपण प्रत्येक त्याच्यामध्ये जो पार्टिसिपंट आहे त्यांना सर्टिफिकेट देण्याचा प्रयत्न करतो आहे चुकून समजा कोणाच्या नावाचं सर्टिफिकेट मिळालं नसेल तर तुम्ही पंचायत नव्या येऊन सांगा आणि त्याच्याबद्दल माहिती द्या त्या अनेक वेळेला तुम्ही जे डिजिटल फॉर्म भरलेले असतील त्याच्यामध्ये कधीतरी नावामध्ये किंवा काहीबद्दल झालेलं असेल तर तो टीमपर्यंत मिळालं नसेल तर तुम्ही पंचायतमध्ये येऊ त्याच्याबद्दल माहिती द्या आणि तुम्हाला सर्टिफिकेट देण्यात येईल मी म्हणे ज्या प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद या पॉप्युलेशनला मिळाला त्याच प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद देणारे अनेक कार्यक्रम येत्या दिवसांमध्ये आपल्याकडे करते ही संधी आपल्याकडे आज जर इथे आपण असं म्हणूया ऐंशी हजार घर आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत ज्याच्यामध्ये जमिनी असतील लोक असतील त्याच्यामध्ये जेवढे लोक आहेत व्यावसायिक म्हणतील अतिशय संधी आपल्याकडे परंतु ती संधी आपण आपल्या हातामध्ये मिळावी अनेक वेळाला आपल्याला मार्गदर्शन करायला कोणी नसतं ते सांगायला कोणी नसतं साथ द्यायला कोणी नसतं म्हणून ती संधी आपल्या हातातून दिसून जाते एडी सी मध्ये ती संधी त्यांनी मला हात प्रकल्ला आणि ती त्यांना मिळाली आजच

ह्या गणपती मी कॉम्पिटिशन पाहिला हे मला नक्कीच हे म्हणायला आवडेल की मी बऱ्याचशा लोकांशी रीलसारख्या पाहिला आणि आपल्या युवकांमधली आपल्या समाजामधली कला जी आहे ती घराघरांमध्ये कशा पद्धतीने असते असं उत्तम उदाहरण होतं मला वाटतं आपल्या मेळ बहुतांशी लोकांनी त्या रील्स पाहिल्या असतील आपण सांगू शकतो की बाबा आज ज्या प्रकारची कला प्रत्येक घरामध्ये उपलब्ध आहे ही जी आपली कलाकार मंडळी आहे ही कलाकार मंडळी काय कला कुठून येते कला इथे इमॅजिनेशन करतात ज्यांना इमॅजिन करता येतं त्यांना विजन पण वाटत आपल्यामध्ये मी बिलीव्ह करतो की इथे ते युवक आहेत जे खरोखर स्वतःचं भवितव्य घेऊ शकतात त्या कलेच्या माध्यमातून त्या कलेचा वापर करून ह्या सगळ्या विजनचा वापर करून ते नक्कीच व्यवसाय करू शकतात प्रकट होऊ शकतात आज आपल्याकडे संधी त्या संधीचा वापर करायला हवं

दुसरा याच्यामध्ये विषय असा आहे की आपण प्रत्येक त्याच्यामध्ये जो पार्टिसिपंट आहे त्याला सर्टिफिकेट देण्याचा प्रयत्न करतोय चुकून समजा कोणाच्या नावाचं सर्टिफिकेट मिळाला नसेल तर तुम्ही पंचायत जवळ येऊन सांगा आणि त्याच्याबद्दल माहिती द्या त्या अनेक वेळेला तुम्ही जे डिजिटल फॉर्म भरलेले असतील त्याच्यामध्ये कधी नावामध्ये किंवा कॅटिगरीपर्यंत झालेला असेल तर तो तीनपर्यंत मिळाला नसेल तर तुम्ही